महाराष्ट्राचा सर्व माध्यमांना धन्यवाद देतोय सर्वप्रथम मी सर्व माध्यमांना म्हणजे इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया यांना धन्यवाद देतोय याच कारण असं की परवा महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या आनंदाचा क्षण हा तुम्ही फार चांगल्या पद्धतीने सर्वांसमोर आणलात आणि मला माहिती आहे की माध्यमांमध्ये सुद्धा त्याच्यामुळे आनंद झाला या आनंदाला आपल्या सर्वांनी पाठिंबा दिला शुभेच्छा दिल्या मी तर म्हणेन ज्येष्ठांनी आशीर्वाद दिले तर सर्व माध्यमांना मी धन्यवाद देतो आणि तमाम मराठी जना आणि त्याच्यामध्ये खास करून मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये मराठींसोबत इतर भाषिक सुद्धा जे गुन्हा गोविंदाने नानतायत त्यांनी सुद्धा मला सांगितलं की ये किया आपले बहुत अच्छा किया तर त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो त्यांच्या बुडाला त्यांच्या बुडाला आग लागणं स्वाभाविक आहे कारण भाजपचं राजकारणच तोडाफोडा आणि राज्य राज्य करा असं आहे लोकांच्या घरांच्या होळ्या पेटवायच्या आणि त्याच्यावरती आपल्या राजकारणाच्या पोळ्या भाजायचा हाच भाजपचा धंदा हा आता संपलेला आहे त्याच्यामुळे त्यांच्या बुडाला आग हे मी समजू शकतो राजकीय शेवटी महाराष्ट्रामध्ये मराठी ही राज्यभाषा आहेच त्याच्यामुळे त्या भाषेसाठी जे जे करण्याची गरज लागेल महाराष्ट्रासाठी ते ते आम्ही करू जी, जी ने, उत्तर एक उत्तर प्रदेश सब सबको मैं बात करूंगा लेकिन इनका बिहार ऐसे कुछ ऐसे लकड़ बग्गे हैं उन लकड़ बग्गे को मैं समझाना चाहता हूँ पहले हिंदी में उनको समझनी चाहिए ना बात इसलिए मैंने लकड़ बग्गा मुझे तरस लक्ड बग्गा तरस आता भेड़िया माहिती तर ऐसे कुछ लोग हैं जो यहाँ हम खुशी खुशी सब रह रहे उनके बीच में आग लगाने की कोशिश कर रहे उनको मैं कहता हूं कि आप कुछ भी कहे, आपको कोई पहचानता नहीं तो आप आपका काम समजे असे असे जे कोणी जे आहेत त्यांचं म्हणजे मी खरं म्हणजे मी लक्कड बग्गा बोललो त्या लक्कड बग्गाची मी माफी मागतो कारण ते माँग त्याही लायकीचे नाहीये ही लोक त्यांचं काढ्या घालणं हा उद्योगच आहे आणि इकडे येऊन त्यांनी बघावं की आमचा कोणत्याही भाषेला विरोध नाही पण भाषेच्या सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे तुम्ही उगाच भाषिक वाद इकडे करू नका आमच्याकडे सगळे आनंदाने राहत आहेत अगदी सांगायचं झालं आम्ही आता आतमध्ये बोलत बसलो होतो माझ्या आमदारांशी बोलत होतो तर शिवसेना आणि शिवसैनिक हे रक्तदान शिबिर असेल अँब्युलन्स सेवा असेल इतर काही सेवा असेल सुविधा इकडे आम्ही जातपात धर्म न बघता या गोष्टी करत आलोय तर त्याच्यामुळे हे सगळे जे काही बाहेरची लोक आहेत हे इकडे आग लावण्याचा प्रयत्न आहेत त्यांनी त्यांचं घर बघावं त्यांचा पक्ष जो मेलेला आहे तो, मेले तो पक्ष जिवंत होते का बघावं मराठी साठी दहशतवादी मला असं वाटतं हेच महाराष्ट्राचे आणि मराठीचे मारेकरी आहेत जे मराठी माणसाची जो मराठी माणूस न्याय हक्कासाठी आपल्या घरामध्ये आंदोलन करतो किंवा आंदोलन करण्याची ज्याच्यावरती वेळ आणतायत आणि त्यांची तुलना जे कोणी भाजपवाले पहलगाम मधल्या अतिरेक्यांशी करतायत हे म्हणजे मराठी माणसाचे आणि मराठी भाषेचे मारेकरी आहेत आणि या मारेकऱ्यांना मराठी माणसांनी आता ओळखलं पाहिजे हे मराठी मा, भाषेचे मारेकरी आहेत आणि मग जर का त्यांनी विषय काढलाच असेल तर पैलगामच्या अतिरेकी भाजपामध्ये गेले का हे त्यांनी सांगावं मिळत कसे नाहीत हे पहलगाम मधल्या अतिरेकी गेले कुठे ज्यांनी आमच्यावरती आरोप केले त्यांच्या घरामध्ये राहतात आहेत का गेले कुठे लाज वाटली पाहिजे की एक तर तुम्ही नाही वाचू शकत नाही आणि मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्यांची तुम्ही बाजू घेता हे असे आपल्या दुर्दैवाने आप राज्यकर्ते आहेत याची लाज वाटते नाही मी ना त्यांच्या त्यांची मानसिकता समजू शकतो कारण भाजप हा मूळ भाजप हा मेलेला आहे त्याचाच खून या लोकांनी केलाय आणि त्यांचं जे काय रुदाली चालू आहे रुदाली हा सुद्धा हिंदी शब्द आहे त्याच्यामुळे ते जे काय उर बडवायला पक्षातले सुद्धा उर बडवे घेतलेत काँग्रेसचे बडवे घेतलेत राष्ट्रवादीतले उर... सगळे देशभर इतर पक्षातले उर बडवे घेतलेत आणि भाजपा मेलाय मूळ जो भाजपा होता ज्याची शिवसेनेबरोबर युती होती तो भाजपा या लोकांनी मारून टाकला आणि त्याचं दुःख व्यक्त करताना जे बडवतात ते उर बडवायला सुद्धा त्यांची ओरिजिनल माणसं नाही आहेत त्यांना ती माणसं सुद्धा इतर पक्षातून घ्यावं लागतात त्याच्यामुळे फडणवीसांची प्रतिक्रिया मी समजू शकतो पण मराठी माणसाच्या आनंद क्षणाला ज्यांना रुदाली वाटत असेल हे अत्यंत विकृत आणि हिंटस्मृतीची माणसं बघा त्यांच्या आम्ही एकत्र आल्यामुळे मी पहिलंच म्हंटल की यांच्या बुढाला आग लागलेली आहे त्याच्यामुळे ती बुढाची आग दाखवता पण येत नाही आणि सगळ्यांच्या समोर पण येत नाही करणार काय तो हमला जैसे हुआ आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाइव न्यूज चॅनल YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा